दिवावासियांना एक व्हा. आवाज दो. दिवावासियांना आवाज दो. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. ये तो एक अंगड़ाई है, ये तो एक अंगड़ाई है, ये तो एक अंगड़ाई है. जीना है तो मरना सीखो,
कदम कदम पे लड़ना सीखो.
जीना है तो मरना सीखो,
कदम कदम पे लड़ना सीखो.
जीना है तो मरना सीखो,
कदम कदम पे लड़ना सीखो.
दिवाशी हीच मागणी आहे, दिवा ते CSM local चालू करावी. यासाठी वारंवार पाठपुरावा केला, निवेदन दिली, स्वाक्षरी मोहीम घेतली, ढोल बजाव आंदोलन केलं, 7 दिवस आमरण उपोषण केलं. आणि त्याच वेळेस मी आज सिना ठोकून सांगतो, कारण आम्हाला अधिकार आम्हाला सांगितलं होतं की त्यावेळेस सांगू नका म्हणून तुम्ही, कारण राजकीय नेत्याचा त्यांना DRMला दबाव आहे. अरे DRM, तू राजकीय नेत्याचा नोकर नाहीयेस, तू सामान्य जनतेचा नोकर आहेस, कारण या सामान्य जनतेचा टॅक्स म्हणून पगार घेतो तू. गेल्या 7 दिवस आमरण उपोषण केलं होतं, त्या वेळेस लक्षात घ्या, दिवा येथे फास्ट ट्रेन फक्त 57 थांबत होत्या. आपण जी मागणी केली होती त्यानंतर आज 76 फास्ट ट्रेन दिव्यामध्ये थांबतात. हा ते 7 दिवस आमरण उपोषणामुळे झालं होतं आणि आज 19 दिवस झालं अश्विनी केंद्र इथं आंदोलन करत आहेत, पण आज 20 झाले दिवस झाले, पण कुठलाही बायका लाल कुठला राजकीय पक्ष कोणी यायला तयार नाहीये. आणि यासाठी गेले 4 दिवस वंचित बहुजन आघाडीने पाठीण देऊन विकास इंगळेचे आमरण उपोषण बसले आहेत. ही सामान्य जनतेची लढाई आहे, ही कुठल्या राजकीय पक्षाची लढाई नाही. तरी देखील एक महिला असून जर कुठला राजकीय पक्ष नेता कोणीच इथं भेटा येत नसेल तर हे सर्व राजकीय पक्षांचं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं, सर्वांचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि यानंतर आता आंदोलन म्हणजे काय होणार नाही. आम्ही शेवटचे 3 दिवस येतोय रेल्वे प्रशासनास. जर 3 दिवसामध्ये हा भडवा DRM, हे भडवे रेल्वे प्रशासन जर इथं येऊन यांनी या आंदोलनाची दखल घेतली नाही तर सर्व जनता पटरीवर उतरणार. आणि तुम्हाला वाटत दिवा दिवा नाही, आम्ही कुठेही जाऊन पटरीवर उतरू आणि दिवा ते लोकल चालू केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, म्हणजे थांबणार नाही.
अरे आवाज दो, आवाज दो. दिवा ते छत्रपती शिवाजी टर्मिनस स्पेशल ट्रेन सुरू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आमची मागणी सुरू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
एक महिला जर 20 दिवस लाखो लोकांच्या सुविधेसाठी घर, परिवार, आजारी मुलं सोडून जर आंदोलनाला बसू शकते, तर मलाही कुठंतरी वाटलं की आपणही त्यांना सहकार्य करावं, जेणेकरून त्यांची ताकद वाढेल. त्या ताकदीने या मेलेल्या दिव्यातल्या रहिवाशांना सुविधा भेटेल आणि दिव्यातून लोकल चालू होईल. पण दिव्यातून लोकल चालू होत नाही. मी असं म्हणेल की ही सत्ताधाऱ्यांची हार आहे. इथं कुठंतरी सत्ताधारी अपयशी ठरतोय. इथं कुठंतरी सत्ताधारी श्रेय घेण्यासाठी पुढे येत नाही. इथून 10 लाख लोकांचा विचार करत नाही, लोकल रेल्वे चालू करत नाही. मी मेलो तरी चालेल, या 10 लाख लोकांच्यासाठी दिव्यातून लोकल चालू केल्याशिवाय उपोषणाला उठणार नाही.
धन्यवाद.